पुढील 3 दिवस अत्यंत दक्ष राहून आषाढी वारी यशस्वी करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
भक्तनिवास येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, महापालिका उपायुक्त आशिष लोकरे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय अधिकारी अमित माळी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश नवले, मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांच्यासह अन्य संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे बोलताना म्हणाले की, आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं वारकरी आणि भाविकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी या सुविधांची पाहणी केली आणि समाधान व्यक्त केलं. तसंच काही ठिकाणी रस्त्यावरील खड्डे बुजवणं, शौचालयांची संख्या वाढवणं, रस्त्यावरील होर्डिंग काढून रस्ते मोकळे करणं आणि अनुषंगिक सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे सर्व संबंधित विभागांनी या अनुषंगानं त्वरित कार्यवाही करावी आणि पुढील 3 दिवस अत्यंत दक्ष राहून आषाढी वारी यशस्वी करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.